लावून सुद्धा घेतोय. मोठी मोठी चिलापी सापडलेले आहेत. तर मित्रांनो परत रोजच्या सारखं परत एकदा नदीला जाणार आहे आणि आजच्याला थोडं वेगळं आहे मित्रांनो, पिंजरे लावायला जाणार आहे मित्रांनो. बघू शकता हे पिंजरे बनवून सुद्धा झालेले आहेत आणि याला थोडी मेहनत सुद्धा लागते. बघू शकता हे पिंजरा आता बनवलेलं आहे, माशाचं पिंजरा आहे आणि त्याच्यात सगळे जास्त करून फक्त चिलापीच येते मित्रांनो. तर आता नदीला जाणार आहे, ते थोडी मोठी गाडी घेणार आहे मित्रांनो, त्याच्यात टू व्हीलर काही जमणार नाही. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो ते जे पिंजरे आहेत त्याच्या भरपूर तार आहे, त्याच्यामुळं आता ते थोडं. तर मित्रांनो बघू शकता हे पूर्ण ते शीट फाटू शकतात आणि तर या तारा सगळ्या निघालेल्या आहेत आणि त्याला भरपूर धार सुद्धा आहे. तर आता ते थोडं असे गुंडाळून घेणार आहे मित्रांनो, थोडे मग शीट फाटणार नाही आपली. तर फायनली मित्रांनो झालेलं आहे, बघू शकता हे आता असं शीटावरती जाणार नाही त्याच्यामध्ये तारा.
एक ठेवू मग ते सीता पटकन नीट करू लागते.
फायनली मित्रांनो सगळं झालेलं आहे, उरकलेलं आहे आणि आता जाणार आहे मित्रांनो नदीला. तर बघू शकताय पूर्ण त्या पिंजऱ्याने आतमध्ये सगळे गाडी पॅक झालेले आहेत आणि चारच पिंजरे आहेत मित्रांनो माशाचे, तर पूर्ण गाडी भरलेले आहे. तर आता चला मित्रांनो नदीला गेल्याच्या नंतर दाखवतो. फायनली मित्रांनो बऱ्याचशा उशिरानंतर येऊन पोहोचलेलो आहे नदीला, बघू शकताय. आणि जबरदस्त लोकेशन आहे मित्रांनो इकडं. तर येण्यासाठी सुद्धा जवळजवळ अर्धा पाऊण तास गेलेला आहे मित्रांनो आणि पोहोचलेलो आहे. बघू शकता हे दोन मित्रांनो नवीन बनवलेले आहेत आज, आज दोन आणि हे जे दोन आहेत ते हे जुने आहेत मित्रांनो. तर भरपूर जुने सुद्धा आहेत. बघू आता जुनं तर येतात का नाही मासे, काही सांगता नाही येत जुन्याला, पण नवीन जे दोन आहेत मित्रांनो त्याच्यामध्ये येणार मग येणारच. तर मित्रांनो ज्यांनी नदीला लावलेले आहेत अगोदरच, आमच्या अगोदरसुद्धा काही लोकांनी लावलेले आहेत, तर त्यांना चिलापी मासे भेटतात भरपूर. तर बघू आम्ही सुद्धा लावून बघणार आहे. तर चला पहिले टूब बी फुगून घ्यायला लागणार आहे आणि त्याच्यानंतर कपडे बिपडे चेंज करून जायला सुद्धा लागणार आहे. कारण तर आता वाजलेले आहेत जवळजवळ साडेसहा पावणे सात असे वाजलेले आहेत, तर अंधारच पाडणार आहे. तर चला पाटक्याने उरकून. तर मित्रांनो भरपूर उशीर सुद्धा झालेला आहे आणि आता पाटक्याने लावून सुद्धा घेतोय आणि या दगडी सुद्धा त्याच्यावर ठेवायला लागतात मित्रांनो, कारण तर पाणी वाहत आहे त्याच्यामुळं दगड याच्यावरती ठेवायची, मग ते वाहून नाही जाणार. तर चला मित्रांनो तिथं आतमध्ये जायला लागणार आहे मध्यभागी डायरेक्ट. तर मित्रांनो त्या ठेवायसाठी थोडा असं सपाट सुद्धा जागा लागते, त्याच्यामुळे सपाट जागा पाहिलं गावचं का. तर बघू शकता मित्रांनो इथं लावून घेतलेलं आहे. थोडं कपड्याचा तुकडा आहे त्याच्यावरती झाकून घेतोय तो, थोडंसं झाकून घेतल्याच्या नंतर ते. तर मित्रांनो याला सुद्धा <laughs> थोडे जपूनच लावायला लागतात म्हणजे माशांचे. आणि त्याच्यात मेन म्हणजे पाऊस नाही पडायला पाहिजे मित्रांनो, पाऊस जर पडला तर तो वाहून जाऊ शकतो. तर फायनली मित्रांनो एक तर झालेलं आहे लावून आणि बाकीचे अजून तीन आहेत मित्रांनो. तर तीन साठी भरपूर उशीर सुद्धा होणार आहे आणि अजून तिकडं वरती सुद्धा जे वरती जागा दिसतं तिकडं सुद्धा जाणार आहे आणि तिकडं काही दाखवायला जमायचं नाही आणि पटापट आता लावून सुद्धा घेतोय आम्ही. तर चला मित्रांनो, आणि उद्या सकाळ नक्कीच दाखवणार आहे मित्रांनो. तर सकाळ तर लवकर येणार नाही, तरी बारा एकला येणार आहे मित्रांनो. मग टायमाने जायला लागते आणि मग जिवंत मासे काढून घेता येतात डायरेक्ट मार्केटला. तर चला मित्रांनो उद्या सकाळच दाखवतोय. तर फायनली मित्रांनो परत एकदा जे काल आम्ही जे पिंजरे माशाचे लावले होते तिकडं आता येऊन पोहोचलेलो नदीच्या शेजारी. आणि बघू शकता इकडं नदी दिसतच असन.
तर चला आधी खाली सुद्धा मग इथं धासर आहे मित्रांनो आणि झाडं सुद्धा भरपूर आहेत. त्याच्यातनं आता चाललेलो आहे खाली जाऊ पहिलं. आणि मित्रांनो बघू शकताय जबरदस्त लोकेशन सुद्धा या साईडला, झाड वगैरे सगळं आहेत या साईडला. तर बघू शकता इकडं खाली उतरून आलेलं सुद्धा आहे. आणि मित्रांनो या साईडला आम्ही माशांचे पिंजरे लावलेले आहेत तिकडं, अ, चार लावलेले आहेत मित्रांनो. आता बघू काय कसे मासे आलेत का नाही. आणि बऱ्याच म्हणजे पाच सहा महिन्यानंतर लावलेले आहेत, काय आता सांगता नाही येत येतीनच म्हणून, अशी एवढी काही गॅरंटी वाटत नाही. तरीसुद्धा आता पहिलं बघायला लागणार आहे उतरून काय कसं झालं ते माशांचं बघू. तर मित्रांनो पहिले सुरुवात करतो आता तिथनं जो पहिलाच पिंजरा लावलेला आहे मित्रांनो त्या जागेत तो थांबलेला आहे तिथं. तर चला तिकडं. आणि मित्रांनो मेन मग चांगली खबर की मासे आलेले आहेत वाटतं त्याच्यामध्ये. तर चला तिथं जाऊ. तर मित्रांनो इथनं जावं लागणार आहे आता. सगळं साईडने पाणी आहे मित्रांनो. आणि तिथं जो तो गेलेला आहे तिथं पाहिला रात्री काल संध्याकाळी पिंजरा लावलेला आहे मित्रांनो आणि ते मासे आलेले आहेत. तर बघू तिथं गेल्याच्या नंतर. आणि मित्रांनो सगळे पाय खाली दगडे आणि खडक आहे सगळ्या या साईडने. बघू शकताय मित्रांनो मासे, तुम्हाला दाखव उचल. तर मित्रांनो बघू शकताय पाहिलाच पिंजरा आणि त्याच्यामध्ये भरपूर मासे आलेले आहेत, जबरदस्त मासे. परत एकदा उचल बरं. आणि बघू शकताय मित्रांनो जबरदस्त. तर चला पहिले काढून घ्यायला लागणार आहेत ते आता गांजामध्ये. तर मित्रांनो ह्यो गांजो आणि याच्यामध्ये ठेवून घ्यायचे ते सगळे मासे. आणि चांगले मोठ्या साईजचे मित्रांनो चिलापी आलेले जबरदस्त. वाटलं नव्हतं की येतील म्हणून, पण आलेले आहेत मित्रांनो. आणि ते बघू तुम्हाला दाखवतोय काय कसे काढायला लागतात ते त्याच्यातनं आतनं. तर बघू शकता मित्रांनो हे पूर्ण गांजाचं तोंड आहे ते लावून घेतलेलं आहे त्या जाळीला. आणि तिथं थोडी ती जाळी उचकायची आहे एका साईडनी, ते सगळे मासे त्याच्यामध्ये वतते येतील. आणि थोडं जपूनच करायला लागणार आहे मित्रांनो, कारण तर ते निसटू शकते सुद्धा आणि मासे सुद्धा जाऊ शकतात, त्याच्यामुळे थोडं जपूनच काढायला लागणार आहेत ते मासे.
आणि जबरदस्त साईज आहे मित्रांनो चिलाप्यांची. तर मित्रांनो, तुम्हाला दिसतंय का नाही
चला.
उचलो. तर फायनली मित्रांनो झालेले आहेत सगळे आणि एकही घालवलेलं नाही मेन माहिती. आणि मित्रांनो, वाटलं नव्हतं की भेटते म्हणून आणि भरपूर मासे सापडलेले आहेत मित्रांनो, जबरदस्त. बघू शकता इतके मासे सापडलेले आहेत. आणि मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचं आहे मेन म्हणजे जो आम्ही दुसरा एक पिंजरा लावलेला, जो टाकलेला पिंजरा माशांचा, तो मित्रांनो लोकांनी काढून घेतलेला आहे. आम्हाला यायला उशीर सुद्धा झालेला आहे त्याच्यामुळं. आणि लोक मित्रांनो, आम्ही संध्याकाळच्या लावायच्या टायमिंगलाच लोकसुद्धा काय बघतात, तर ते देणंच ठेवून राहतात आणि घेऊन जातात आम आम्ही यायच्या अगोदर. तर चला मित्रांनो, गेला तर गेला, आता काय करता यायचं तर नाही. तर असून दे मित्रांनो, भरपूर या ह्याच्यामध्ये तर भरपूर सापडलेले आहेत. तर चला मित्रांनो, अजून दुसरा सुद्धा एक आहे, तो सुद्धा बघायला लागणार आहे. तर मित्रांनो, या खेळाला तर भरपूर मासे सापडलेले आहेत, जबरदस्त आहे, इतके काही येत नाही. आता दुसरा सुद्धा तिकडे एक आहे, तो सुद्धा बघायला चाललेला आहे रोहिदास, तिकडे बघू शकताय, ती तिकडं आतमध्ये लावलेलं आहे मित्रांनो. तर बघू त्याला काय भेटतंय का नाही. आणि जर त्याला भेटले तर जबरदस्त मज्जा सुद्धा आहे मित्रांनो, फुल पिशवी भरणार आहे मित्रांनो. एका पिंजऱ्यातच अर्धे पिशवी झालेले आहे मित्रांनो. तर बघू त्याला काय भेटले का नाही मित्रांनो. त्याला त्याच्यात सुद्धा आलेले आहेत पण थोडे आलेले आहेत मित्रांनो, तरी बऱ्यापैकी बरे आलेले आहेत म्हणतोय. तर बघू जितके आले तितके लय भारी सुद्धा झालेले आहे. आणि मित्रांनो, तो या साईडला घेऊन सुद्धा येतोय, पण ते पाण्यामध्ये भरपूर सगळे दगडे आहेत मित्रांनो, दगडे आणि सगळं खडक आहे आणि खडक सगळं पूर्णपणे शेवाळाने असं चिकट झालेलं आहे मित्रांनो. तर त्याच्यावरनं पाय घसरतात, त्याच्यामुळं थोडा उशीर लागतं यासाठी आणि हळूहळू जायला लागते त्याच्यामधनं. पूर्ण चिकट झालेलं आहे ते. दुसरं सुद्धा आणलेलं आहे मित्रांनो आणि त्याच्यामध्ये थोडी बारकी साईज आलेली आहे मित्रांनो.
आणि त्याच्यात सुद्धा मित्रांनो बऱ्यापैकी बारे आलेले आहेत, पण एकदम बारकी साईज आहे मित्रांनो. आणि मित्रांनो बघू शकता ही पहिली साईज जबरदस्त साईज होती ही. तर मित्रांनो हे सुद्धा हे सुद्धा मासे वतून घ्यायच्यात, ते दाखवलं नाही. आणि मित्रांनो थोडं अवघड ते दाखवायला जमलं नाही थोडंसं त्रास. आणि मित्रांनो याला पूर्ण तारा असतात, ते असे तारा असतात ते हाताला लागतात मित्रांनो, तो ते थोडं जपूनच काढायला लागतात त्याच्यातले मासे. आणि मित्रांनो ह्याच्यामध्ये सुद्धा जवळजवळ दोन किलोपर्यंत आलेले आहेत मासे याच्यामध्ये. आणि पहिले ह्याच्यामध्ये तर बघितलं तुम्ही भरपूर मासे आले पहिले ह्याच्यामध्ये. तर मित्रांनो झालेले आता बघू शकताय कालची जी मेहनत त्याचे तर मासे तर भरपूर भेटलेले आहेत आणि जबरदस्त मोठी साईज सुद्धा होती. तर आता पिशवीमध्ये ठेवून घ्यायला लागणार आहे. आणि मित्रांनो मेन म्हणजे परत आता ह्यो पिंजरा आहे ना तो आता परत पाण्यामध्ये सुद्धा ठेवून घ्यायचा आहे, मग त्याच्यात परत एकदा मासे येतील, पण आता उद्याच तो पण बघायला लागणार आहे. चला मित्रांनो मासे घेऊन तिकडं कपडे जे तिकडं कपडे काढलेले तिकडं घेऊन जायला लागणार आहे पिशवीमध्ये.
चला मित्रांनो, आता मार्केटला जायला लागणार आहे. आता मार्केटचा ता टाइम तर झालेला आहे मित्रांनो.
तर मासे काढून घेते आणि बघू शकता मित्रांनो किती मासे आहेत. मित्रांनो बघितली कालपासून आम्ही मेहनत केली पण त्याचे मासे तसे भेटले सुद्धा मित्रांनो. आणि जबरदस्त साईजचे मासे भेटलेले आहेत, बघू शकता चिलपी मोठी मोठी चिलपी सापडलेले आहेत. जास्त करून इतकी मोठी चिलपी काही सापडत नाही, याच साईजची बारकी साईजची सापडती, पण बघू शकता जबरदस्त अशा साईजची काही चिलपी जास्त करून नाही भेटत. तर भेटलेले चांग सगळे मिळून चार आम्ही लावलेले पिंजरे माशांचे, त्याच्यामध्ये एका याच्यामध्ये तर एकही नाही मासा आला आणि जे त्याच्यातला बाकी तीन राहिले त्याच्यातलं सुद्धा एक मित्रांनो लोकांनी काढून घेतलेलं आहे, तिथं नाही तो पिंजरा. आणि दोन दोन ह्याचेच आहेत मित्रांनो सगळे. मित्रांनो भरपूर मेहनत केली आणि तसे मासे सुद्धा सापडलेले आहेत. तर चला मित्रांनो आता मार्केटला सुद्धा जायची तयारी केलेली आहे आम्ही आणि आता जायला लागणार आहे. भरपूर उशीर सुद्धा झालेला आहे, जवळजवळ तीन साडेतीन वाजलेले आहेत आणि अजून सात आठ किलोमीटरवर तर लांब जायचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.